नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 4455 जागांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता. या व्यतिरिक्त कोणतंही क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही. पदवीधारक असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी याची एक्झाम सेंटर्स दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही हे एक्झाम देऊ शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, IBPS मार्फत, Institute of Banking Personnel Selection यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये कॉमन रिक्रुटमेंट प्रोसेस मार्फत या ठिकाणी प्रोबेशनरी ऑफिसर्स किंवा मॅनेजमेंट ट्रेनी पदांसाठी ही भरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे आपण बघूया, वॅकन्सीची माहिती घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, इंटेक 25-26 साठी आहे इंडिकेटिव्ह वॅकन्सी आहे, ज्यासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये बँका ज्या तुम्ही बघू शकता, ज्यामध्ये बँक ऑफ बडोदा आहेत. अर्थात सध्या त्यांची जागांचे विश्लेषण अवेलेबल नाही, नंतरच्या काळामध्ये ते वाढू शकतात. Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Punjab and Sind Bank, UCO Bank आणि युको बँक आणि युनियन बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. काहींच्या जागा सध्या अवेलेबल आहेत, इतरांच्या जागा ड्यू कोर्समध्ये समजल्या जातील किंवा नंतर त्या कळवण्यात येतील. मात्र सध्या 4455 अर्थात 4455 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये ओपनसाठी 18 ते 46 जागा आहेत, EWSसाठी 435 जागा आहेत, OBCसाठी 1185 जागा आहेत, STसाठी 332 जागा आहेत, तर SCसाठी 657 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. ऑल ओव्हर इंडिया ही रिक्रुटमेंट होत आहे. यामध्ये हँडिकॅपसाठी, ज्यामध्ये HI, OC, VI, IDसाठी सुद्धा रिस्पेक्टिव्हली यामध्ये जागा आहेत, त्याही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघा, यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय आहे, तर तुम्ही बघू शकता, एज्युकेशन क्वालिफिकेशन जे कंप्लीट पाहिजे 21/8/2024 रोजी. त्यानुसार degree graduation in any discipline from a university recognized by Government of India or equivalent. थोडक्यात कोणतीही पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. The candidate must possess, तुमच्याकडे व्हॅलिड मार्कशीट, डिग्री सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे अर्ज करताना, त्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे या ठिकाणी. पुढे बघा, यासाठी एज लिमिट काय राहणार आहे? ओपनसाठी एज 20 ते 30 वर्ष राहणार आहे. या दरम्यान तुमचा जन्म 2/8/1994चा किंवा 1/8/2024चा असणे आवश्यक आहे. या दरम्यान असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष रिलॅक्सेशन, OBCला 3 वर्ष रिलॅक्सेशन, अपंगांना 10 वर्ष relaxation, ex serviceman, commission officer 5 वर्ष रिलॅक्सेशन आणि 1984 राईट्सने अफेक्टेड पर्सन असाल तर तुम्हाला 5 years age relaxation again या ठिकाणी मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल.
आता बघूया आपण यासाठी असणारं सिलेक्शन. तर सिलेक्शन दोन स्टेजेसमध्ये होईल. प्री एक्झाम असणार आहे मित्रांनो पहिली, त्यामध्ये तुम्ही बघू शकता इंग्लिश लँग्वेज, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग ॲबिलिटीचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. 60 मिनिटचा टाइम टोटल दिलेला आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता टोटल 100 क्वेश्चन 100 मार्कांसाठी राहणार आहेत. यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो मेन्स एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये reasoning and computer aptitude, general economy, banking awareness, English language, data analysis and interpretation आणि या व्यतिरिक्त इंग्लिश लँग्वेज ज्यामध्ये लेटर रायटिंग आणि एसे बाबतचे क्वेश्चन सुद्धा असणार आहेत. यामार्फत तुमचं मित्रांनो फायनल सिलेक्शन होणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता रिस्पेक्टिव्ह टाइम तुम्हाला प्रत्येक सेक्शनसाठी कसा दिलेला आहे आणि त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी तयारी करायची आहे. मीडियम ऑफ एक्झाम हे तुमचं इंग्लिश आणि हिंदी या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी एक्झामिनेशन सेंटर्स महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत? तर महाराष्ट्रामध्ये प्री एक्झाम जी असणार आहे ती अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, त्यानंतर नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे आणि सोलापूर या ठिकाणी होईल. तर मेन एक्झामिनेशन छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Nagpur आणि पुणे या ठिकाणी मित्रांनो घेतली जाईल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो यासाठी ॲप्लिकेशन फी अर्ज करण्यासाठी जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब किंवा अपंग असाल तर तुम्हाला 175 रुपये इन्क्लुडिंग GST तुम्हाला फी भरायची आहे. इतर कॅन्डिडेटला ओपन OBCला मात्र 850 रुपये फी त्यांनी आकारलेली आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या डेट्स तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशन 1/8 पासून 21/8 पर्यंत तुम्हाला करता येईल. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. सप्टेंबर 2024 मध्ये तुमचं प्री एक्झामिनेशनसाठी ट्रेनिंग काही कॅन्डिडेटना त्या ठिकाणी मिळू शकतं. ऑनलाईन प्री एक्झाम ऑक्टोबर 2024 मध्ये होईल. मेन एक्झाम नोव्हेंबर 2024 मध्ये होईल आणि इंटरव्ह्यू तुमचे जानेवारी फेब्रुवारी 2025 मध्ये होऊन एप्रिल 2025ला तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. या व्यतिरिक्त या भरतीचा अपडेट तुम्हाला आणखीन पाहता येईल नोटिफिकेशनमध्ये, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. Maha Jobs ॲपवर आणि वेबसाईटवर सुद्धा या भरतीचा अपडेट मी अपलोड केलेला आहे. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Maha Jobs चॅनलमार्फत अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.